नमस्कार, आपण बघतायत महाराष्ट्र ऑनलाईन व गणोरेच्या अंबिका माता देवस्थानची आज यात्रा. अंबिका माता यात्रा उत्सवाच्या निमित्तानं दक्ष पोलीस मित्र सामाजिक संस्थेचे अकोले तालुका अध्यक्ष समाधान दामू गिरेदादा व जिल्हाध्यक्ष रामदास तुळशीराम गिरे यांच्याकडून बंदोबस्त. समाधान भाऊ गिरे व रामदास भाऊ गिरे यांचं गणोरे ग्रामस्थांकडून आभार व्यक्त. गणोरेच्या अंबिका माता देवस्थानचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक गणोरे गावामध्ये दाखल. दक्ष पोलीस मित्र सामाजिक संस्थेचे समाधान भाऊ गिरे व रामदास भाऊ गिरे यांच्याकडून भाविकांसाठी सुखसोयी देखील उपलब्ध. अकोले तालुक्यातील नावाजलेली गणोरेची यात्रा 2 दिवसीय यात्रेला आजपासून सुरुवात. उद्या 25 मे रोजी हगाम्याच्या कुस्त्यांच्या जंगी आखाड्यानं यात्रेची होणार सांगता. दक्ष पोलीस मित्र सामाजिक संस्था ही जनसामान्यांच्या सेवेमध्ये रुजू राहणार, समाधान भाऊ गिरे व रामदास भाऊ गिरे यांचं प्रतिपादन.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.